हे गाईज, CookwithHarshaमध्ये आजची रेसिपी आहे एकदम चविष्ट आणि झटपट बनणारा लेमन कोरिएंडर सोया राईस. पौष्टिकतेने भरपूर आहेच, पण बनवायलाही खूपच सोपी आहे आणि तेवढाच टेस्टी सुद्धा. तर हा राईस बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे, त्यासोबतच 1 टेबलस्पून एवढं बटर सुद्धा घालायचं आहे. तर तेल गरम झालं की यामध्ये ऑरिगॅनो घालायचा आहे हाफ टीस्पून आणि 1 टेबलस्पून एवढं बारीक चॉप केलेला लसण घालायचा. लसण काही सेकंदासाठी परतून घ्यायचा आणि यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स सोबतच इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घालत आहे. तुम्ही यापैकी चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची एक कोणतंही घालू शकता, पण मला जास्त स्पायसी आणि फ्लेवरफुल आवडते म्हणून मी दोन्ही घातलेले आहे. चिली फ्लेक्स आणि मिरची छान परतून घ्यायची. नंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. 2 मीडियम साईजचे कांदे आडवे स्लाइस करून घेतलेले आहेत, उभे स्लाइस नाही केले आहे, जेणेकरून दिसायला या राईसमध्ये हे कांदे छान दिसतील. कांदे फक्त थोडे सॉफ्ट करून घ्यायचे, म्हणजे फक्त टॉस करून घ्यायचे, जास्त कलर वगैरे बदलायची गरज नाही. तर कांदे सुद्धा छान टॉस करून घेतले आहे मी मीडियम फ्लेमवर. आता यामध्ये सोया चंक्स टाकायचे. तर हे जे सोया चंक्स आहे मी गरम पाण्यामध्ये 10 मिनिटं भिजत ठेवले, नंतर त्याचं पाणी सगळं काढून घेतलं. या सोया चंक्स थोड्या मोठ्या होत्या म्हणून मी याचे 2-2 तुकडे करून घेतले एका सोयाबीन वडीचे. सोया चंक्स टाकल्यानंतर छान कांद्यासोबत 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा, म्हणजे जो हा फ्लेवर आहे कांद्याचा, चिली फ्लेक्सचा वगैरे सगळं या सोया चंक्सला लागेल आणि हे चंक्स सुद्धा छान फ्लेवरफुल बनतील. तर 2 ते 3 मिनिटं मी ह्या सोया चंक्स छान परतून घेतलेले आहे कांद्यासोबत. आता यामध्ये टाकायचा आहे भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर, कारण आपण lemoncoriendersoyarice बनवतो आहे तर कोथिंबीर जास्त प्रमाणातच टाकायचा. फ्लेवर खूपच छान येतो या राईसमध्ये कोथिंबीरचा. कोथिंबीर टाकल्यानंतर 1 मिनिटासाठी टॉस करून घ्यायचं आहे, सॉटे करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये शिजलेला तांदूळ घालायचा, म्हणजे भात घालायचा आहे. तर इथे मी लॉंग ग्रेन बासमती राईसचा वापर केलेला आहे. तुम्ही उरलेला भातापासून सुद्धा हा सोया राईस बनवू शकता किंवा जो घरी नॉर्मल तुम्ही भात वापरत असाल त्यापासून सुद्धा हा राईस तुम्ही बनवू शकता. तांदूळ कुठलाही वापरला तरी खूप फ्लेवरफुल आणि टेस्टी बनतो हा राईस. तर भात टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर फिरवत फिरवत छान एकजीव करून घ्यायचा आणि हा भात जो आहे छान शिजून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटं शिजवल्यानंतर यामध्ये आता लेमन झेस्ट टाकायचं आहे, म्हणजे लिंबाची साल. किसणीने, छोट्या किसणीने अशा प्रकारे लिंबाची साल किसून घालायची, जास्त नाही घालायची आहे, बस 1 ते 2 वेळा किसला जाईल एवढंच आपल्याला घालायची आहे. आणि लेमनचा जो पिवळा पार्ट आहे तो घालायचा, व्हाईट पार्ट आला तर हा राईस कडू होऊ शकतो. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही ही स्टेप जी आहे ती स्किपही करू शकता. लेमन झेस्ट बरोबरच यामध्ये लिंबूचा रस सुद्धा पिळायचा आहे, तर अर्ध्या लिंबूचा रस मी पिळून घातलेला आहे.
लिंबूचा रस टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटापर्यंत हा राईस छान शिजवून घ्यायचा, म्हणजे परतून घ्यायचा मीडियम फ्लेमवर आणि फिरवत फिरवत परतवायचा. शेवटी परत बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि परत 1 मिनिटासाठी परतून घ्यायचा आणि गरमागरम असा lemon coriander soya rice serve करण्यासाठी तयार आहे. हा टेस्टी असा राईस तुम्ही मुलांच्या टिफिनवर देऊ शकता किंवा लंच आणि डिनरमध्ये सुद्धा खाऊ शकता. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.